श्री दीपक वारुळे यांची पोलीस निरीक्षकपदी निवड. बारामती तालुक्यातील करंजेपूल पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस पोलीस कर्मचारी दीपक वारुळे यांची पोलीस निरीक्षकपदी निवड झाल्याने सोमेश्वर फर्निचर वाघवाडीचे सचिन भोसले व मित्रपरिवार तसेच आर के कन्स्ट्रक्शनचे रमेश कदम यांनी त्यांचा सत्कार केला. या प्रसंगी नाग टिळक साहेब, देशमाने साहेब उपस्थित होते. प्रतिनिधी प्रीतम भोसले, Maharashtra News eleven, Someshwar Nagar.
इकडे असं. ती घ्या, ती एक असू दे, जाऊ दे. ती घ्या गुच्छ असं हातात राहू दे, नुसतं धरा हातात.